महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातून एक धक्कादायक माहिती समोर येते. भाजपचे विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं पहाटे अपहरण करण्यात आलंय. सतीश वाघ असं टिळेकरांच्या मामांचं नाव आहे. अपहरणाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या घटनेनंतर पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. भारतीय जनता पक्षाचे पुण्यातील विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांचे आज पहाटे पुण्यातून अपहरण करण्यात आले. सतीश वाघ हे मांजरी परिसरात राहण्यासाठी आहेत. आज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर जाताच दबा धरून बसलेल्या चार जणांनी त्यांना जबरदस्तीने एका चारचाकी गाडीत बसवले आणि अपहरण करून घेऊन गेले. सतीश वाघ हे शेतकरी आहेत. आमदार योगेश टिळेकर यांचे ते सख्खे मामा आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या मामाचं अपहरण करण्यात आल्यानं पुणे शहरात एकच खळबळ उडाली आहे. गुन्हे शाखा आणि पोलिसांची पथके या आरोपीचा शोध घेत आहेत. या गाडीत चौघे जण असल्याची माहिती समोर आली आहे. पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. ही गाडी सोलापूरच्या दिशेनं गेली असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. वाघ यांच्या मुलानं अपहरणाची तक्रार दिल्यानंतर या प्रकरणी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावर तपास अधिकारी आणि पथक तपास करतायत. तपास सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.